मी सनातन संस्थेचा सदस्य नाही. सनातन सारख्या धार्मिक संस्थेच्या कोणत्याही कार्यक्रमाला मी कधीही उपस्थित नव्हतो. माझा सनातन संस्थेशी काहीही संबंध नाही, असं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी स्पष्ट केलं आहे. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते.
ही 23 एप्रिलला होऊ घातलेली इलेक्शन आहे. मतदान 23 एप्रिलला होईल आणि आता जो आम्हाला वेळ मिळाला आहे प्रचारासाठी, त्या कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे. दोन्ही आमचे जे पक्ष आहेत त्याचे जे पूर्ण कार्यकारिणी व कार्यकर्ते आहेत ते अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत आणि जो काही आता वैभव राऊत आणि या संदर्भात जे काही प्रकरण घडले, आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की याच्यावर पडदा पडलेला आहे, परंतु मी आपल्या माध्यमातूनच हा प्रकरण बाहेर आलेलं आहे आणि आपल्याच माध्यमातून मी सांगू इच्छितो की मी कधीही कुठल्याही सनातन किंवा असल्या कुठल्याही धार्मिक संघटनेच्या बाबतीत कधीही त्यांच्या बाजूने नव्हतो. मी कुठल्याही अशा संघटनेचा सभासद नाही किंवा कुठल्याही अशा संघटनेची मी कधी सभा अटेंड केली नाही. वैभव राऊत हे आमच्या समाजाचे एक घटक आहेत. प्राथमिक जेव्हा हे आमच्या कानापर्यंत प्रकरण आलं तेव्हा आम्हाला जे समजवण्यात आलं त्यांच्यावर जो अन्याय होत होता हा अन्याय नेमका काय आहे हे तिथे जाऊन त्यांच्याबरोबर शेअर केल्यानंतर आम्हाला कळलं की वैभव राऊत यांच्या घरी ATSचे पोलीस मध्यरात्री 3 वाजता गेले. सकाळी 7 वाजेपर्यंत त्यांनी चौकशी केली आणि 7 वाजता वैभव राऊतला पोलीस स्टेशनला नेऊन त्या लोकांनी बंद केलं. परंतु त्याच्याबद्दलही आमचा काही आक्षेप नाही, पण वैभव राऊतची आई आणि त्याची मिसेस बायको यांना पोलिसांनी त्यांचे मोबाईल काढून एका रूममध्ये डांबून ठेवलं आणि पूर्ण घराची झाडझडती घेतली. या सगळ्या प्रकरणावरती आमचा विशेषतः आमचा आक्षेप आहे. आमच्या आया बहिणींवरती. बरं, ह्या सगळ्या प्रकारामध्ये पोलिसांबरोबर कुठलीही लेडी कॉन्स्टेबल नव्हती, त्यामुळे जी काय त्यांची पद्धत होती काम करण्याची, या पद्धतीला आमचा आक्षेप होता.
आणि त्या जी रॅली झाली त्यानंतर 4 दिवसांनी नालासोपाराला, ही रॅली तिथल्या सगळ्या स्थानिक लोकांनी, म्हणजे वैभव राऊत राहतो त्याच्या स्थानिक तिकडचे जे आजूबाजूच्या मोहल्ल्यातली लोक आहेत त्या सर्वांनी मिळून ही रॅली अरेंज केलेली होती. त्या रॅलीमध्ये मला भंडारी समाजाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मला तिथे बोलवण्यात आलं आणि आपल्या समाजाच्या मुलावर अन्याय होतोय म्हणून मी तिथे गेलो आणि त्या रॅलीमध्ये संबोधित केलं. एवढाच माझा रोल आहे. बाकी तिथे सनातन किंवा अन्य कुठलं संघटन काम करताय ह्याच्याशी माझा काही रोल नव्हता, माझं काही देणं घेणं नाही आणि भविष्यातही राहणार नाही, हे मी स्पष्ट करू इच्छितो.
That's right.
त्याचबरोबर मी आभारही मानतो सर्व पत्रकार मंडळींचे. त्याचबरोबर ज्यांनी कोणी हे वावडं उचललं त्यांनी मला पुष्कळ प्रसिद्धी दिली आणि मी देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलो. नवीन बांदिवडेकर देशाच्या कानाकोपऱ्यात, त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो. ज्यांनी कोणी हे केलं असेल त्याचे मनोमन धन्यवाद.